हा नमस्कार सगळ्यांना नमस्कार.
हा, मी स्पीकर सांगा विषय.
नमस्ते
बोला बोला.
साहेब, नमस्ते.
नमस्कार.
साहेब साहेब मी वडूज डेपोतून नामदेव पवार चालक बोलतोय. हा, तर आमच्या अं, राज्य शासनाकडे अशा मागणी आहे की आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं. आमच्या मूळ वेतनातल्या ज्या मागल्या काय अनागोंदी आहेत त्या दूर कराव्या. नवीन अं, आम्हाला एक जुलमी अं, शिस्त व आवेदन पद्धत लागू केली आहे, ती आमची शिस्त व आवेदन पद्धत रद्द करावी. घरभाडं, महागाई भत्ता, वेतनवाढीचा दर याची थकबाकी तातडीनं आम्हाला मिळावी. सर्व बसमध्ये कौटुंबिक पास मोफत करा आणि अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीमधील उर्वरित रक्कम जी अ, ताबडतोब अ, वळती अ, आम्हाला मिळावी, कारण मागं जे रावते साहेबांनी करार केला होता त्यातले आम्हाला काही रक्कम येणे बाकी आहे, ती मिळावी.
किती आहे साधारणतः?
अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीचा तो करार होता, त्यातले एकतीस एकतीसशे कोटी शिल्लक आहे.
अच्छा.
आणि इनडोअर व आउटडोअर अशी वैद्यकीय कॅशलेस योजना आम्हाला ताबडतोब चालू करण्यात यावी. अशा या विविध मागण्यासाठी साहेब आम्ही
सातारा जिल्हा बंद.
अ, आम्ही ह्या वडूज आगारातील अ, आणि सातारा
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये किती परिणाम झाला?
पूर्ण सगळा महाग.
महाराष्ट्रामध्ये साहेब ऐंशी टक्के तरी बंद झालंय पूर्णपणे आणि सातारा जिल्हा साहेब पूर्णपणे बंद आहे.
अं, याच्या मागे अं, सदावर्तेंच्या मागे किती लोक आहेत?
नाही, सदावर्ते आमच्या इकडे कोण नाही. नाही, सदावर्तेची युनियन होती पण संपुष्टात आली, आता शिल्लक कोण राहिलेलं नाही आमच्याकडे.
होय ना?
हो हो नाही नाही आमच्याकडे कोण सदावर्तेच राहिलेलं नाही, शिल्लकच नाही.
होय. आता मी थोडं मला वाटतं की मी मी आता ते तुमचेच लोक मला भेटायला आले आमच्या ब्रह्मपुरीवाले कर्मचारी माझ्या ब्रह्मपुरीला पण बंद आहे, आमच्या मदरसेला शंभर टक्के बंद आहे.
हा हा नाही साहेब, तुम्ही जरा उचलून धरलं तर आम्हाला काहीतरी न्याय मिळेल, कारण सरकारचं काय लक्षच नाही आमच्यावर.
मी घेतोय आता ते उद्याला अं, पुण्यात आहो आम्ही, मी पुण्यात आहे उद्या सकाळी.
हा.
पुण्याला पत्रकार परिषद तुम्ही मला तुमचं निवेदन पाठवा आणि मागच्या वेळेस जे करार झाले त्या करारांची कॉपी कुठे?
अं, करारांची कॉपी अं, करारांची कॉपी साहेब तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो आम्ही.
जुने जे करार झाले
आमच्या सेंट्रलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना तुम्हाला पाठवायला सांगतो.
आणि करार जे करार झाले तर त्यातले कुठले प्रश्न त्याला राईट करा, नाही सुटले त्याला.
त्यांच्याबरोबर